वारी पंढरीची वारी हा अतिशय स्तुत्याचा उपक्रम आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सचिन दादा, डॉक्टर उमेश पाटील सर, त्याच पद्धतीनं आप्पा आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये इथं संपन्न होतोय.
आप्पा जरा टर्न करा असं. हां, उभा राहा. हे डोकं गेली की डोकी गेली.
पलूस ते पंढरपूर अशा दीडशे किलोमीटरचं अंतर केवळ सायकल चालवणं हा संदेश न देता खऱ्या अर्थानं बाबा झाडं लावूया, वृक्षाचं संवर्धन करूया, पर्यावरणाचं संवर्धन करूया, निसर्ग समृद्ध बनवूया हे ब्रीदवाक्य ठेवून त्या पद-, या पद्धतीनं ही जी त्या ठिकाणी वारी आम्ही केलेली होती ती खऱ्या अर्थानं इथं आपल्या आराध्य दैवत खंडोबाच्या या मंदिराच्या परिसरामध्ये, पवित्र अशा परिसरामध्ये आज वृक्षाचं रोपण होतंय. खऱ्या अर्थानं विठुरायाची वारी जी आहे ती इथंच त्या ठिकाणी संपूर्ण होण्याचा होण्याचा भास त्या ठिकाणी आपल्याला होतोय. खऱ्या अर्थानं हे सर्व त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला एक, अ, उदाहरण म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं वृक्षाचं रोपण करून ही वारी त्या ठिकाणी सफल होते असं मला वाटतं. या प्रसंगी आपल्या <clears throat> राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे सरांनी सांगितलं की नेते, त्याच पद्धतीनं राज्याचे जे अध्यक्ष आहेत दगडू जाधव हे माझा वर्गमित्र आहे, त्याच पद्धतीनं ब्रिगेड म्हटलं की मारुती शिरतोडे सर यांचं नाव त्या ठिकाणी निघत नाही असं होत नाही. तर ही सगळी मान्यवर मंडळी सामाजिक भान ठेवून, जाण ठेवून काम करणारी, अतिशय सुग्रास असं भोजन या पवित्र अशा खंडोबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये आदरणीय दादाने दिलं. त्यांची सर्व टीम यांचं पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो.
चल आता या बाहेर या.
बोला बोला बोला.
बाहेर येण्यापेक्षा
हा, एक दोन मिनिट, हा दोन मिनिट दादा, एक मिनिट.
नाही त्यांना.
हा बोला बोला.
तुम्ही बोलता ना आता.
हा हा बोला.
आज आपल्या महूद नगरीमध्ये पलूस सायकलिंग स्पोर्ट यांच्या संयुक्त विद्यमाने गेली तीन वर्ष हा उपक्रम अतिशय समाजानं त्याचा आदर्श घ्यावा आणि त्याच्यातून आपल्या ह्या देशासाठी कुठंतरी खारीचा वाटा म्हणून हा पलूसचा जो आमचा ग्रुप आहे त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही तुम्ही जो उपक्रम तीन वर्ष चालू केला त्याच्या सुरुवातीच्या काळापासून मलमे सरांच्या सहवासामध्ये तुमच्या सगळ्यांचं विठ्ठलच तुम्ही सर्वजण आहात माझ्यासाठी.
कृष्णा.
आपलं दर्शन प्रत्येक वेळी असंच जन्मोजन्मी व्हावं हीच खंडेरायाच्या चरणी आणि विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. आपला जो हा उपक्रम आहे तो खरंच अतिशय, की आमचे आज ही जी मुलं आहेत ना, मुद्दाम मी थांबवलेली आहेत आज, की ह्यांनी सुद्धा आपल्या पाठीमागं ह्या सायकल वारीमध्ये आणि वृक्षारोपणाचा जो हा कार्यक्रम आहे हा त्यांना कळावा आणि त्यांनी सुद्धा तुमच्या सर्वांचा आदर्श घेऊन पुढे वाटचाल करावी.
झालं, एक दोन पाच दहा दहा मिनिटात आलं तरी येतोय का इथं? ये ये. हॅलो, खंडोबा मंदिरापाशी. हा, खंडोबा मंदिरापाशी थांब, रामदेवाडी. ये की, ये इकडं.
आणि मलमे सर आणि आमचे निकम साहेब यांना मी विनंती करणार आहे, मी गेल्या वर्षीच आपणाला सांगितलेलं आहे की आपण नियोजन करायचं आणि पिढ्याने पिढ्या तारीखच फक्त सांगायचं, तुमच्या मुलांनाही सांगायचं की महूदला आम्ही ह्या ह्या वेळेला पोचणार आहे, ह्या तारखेला पोचणार आहे, असाच आपला निरोप यावा ही आपणाकडून अपेक्षा आहे. कारण हा आपला जिव्हाळ्याचा जे ऋणानुबंध आहे हा पिढ्याने पिढ्या आपल्याला चालवायचा आहे आणि तुम्ही जो हा उपक्रम चालू केलेला आहे हा अतिशय आमच्यासारख्यांना सुद्धा एक प्रेरणा देणारा आहे. आणि आमच्या या ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही हा संदेश जिथं जिथं आम्ही पोचू तिथं तिथं हा पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू ही या वारीच्या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या आणि असंच विठ्ठल रूपी दर्शन प्रत्येक वर्षी घडू द्या ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.